शेतकरी मित्रांनो, तर ही जी तूर बघत आहोत आपण, या तुरीवर VESTIGEच्या फवारण्या घेतलेल्या नाहीये. मुद्दाम आपण एक मिनिटाचा व्हिडिओ काढत आहे की या जिथं आपल्या VESTIGEच्या फवारण्या घेतलेल्या नाही तिथं मालांची आणि फुलांची सेटिंग कशी आहे ते बघण्यासाठी आपण एक मिनिटाचा व्हिडिओ शूट करत आहे. तर इथं VESTIGEची फवारणी घेतलेली नाही आहे. अशा दोन दोन चार चार पद्ध शेंगांची संख्या आहे, फुलांची संख्या तर खूप आहे, परंतु जसा पाहिजे तसा तुरीचा डेव्हलपसुद्धा नाही आहे, मालाची सेटिंगसुद्धा झालेली नाही आहे. आणि आता समोरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, आता समोरचाच व्हिडिओ बघणार आहोत आपण, त्यामध्ये त्या तुरीवर VESTIGEच्या फवारण्या घेतलेल्या आहे. तर हे लक्षात यायसाठी आपण इथं व्हिडिओ शूट करत आहेत की जिथं VESTIGEच्या फवारण्या नाही घेतल्या तिथं मालाची क्वालिटी कशी असते आणि जिथं घेतलेल्या आहे तिथं कशी असते. तर हा समोरचा व्हिडिओ आपण VESTIGEच्या फवारण्या घेतलेली तुरीचा बघत आहोत आता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आहे किनोळा गावी. किनोळा येथे या तुरीवर आपण VESTIGEच्या दोन स्प्रे दिलते आणि दोन स्प्रेमध्ये कशा पद्धतीनं रिझल्ट आला हे चेक करण्यासाठी या ठिकाणी आलोय. सिध्दार्थ वानखेडे सर यांच्या शेतातील तूर आहे ही आणि दोन स्प्रे कंप्लीट केलेले आहे इथे. तर या ठिकाणी बऱ्याच वेळेस काय होतंय की खर्च करून सुद्धा कोणत्या पद्धतीनं रिझल्ट येतात हे चेक करणं गरजेचं आहे की किंवा फवारलं औषध म्हणून फवारलं म्हणजे पारंपरिक शेती करून काही उपयोग नाही, ही आधुनिक शेती आहे आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजी यूज करून जे शेतकरी आज पण फवारण्या करत आहेत त्यांचा माल आणि रिझल्ट चांगल्या पद्धतीनेच येतो. आणि इथे या तुरीवर सुद्धा एकदम बेस्ट क्वालिटीचे ब्रँडेड कंपनीचे VESTIGEच्या फवारण्या केलेल्या आहे. तर या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो की मालाची सेटिंगसुद्धा चांगल्या पद्धतीनं झालेली आहे, फुलांची संख्यासुद्धा अजून चालू आहे आणि तुरीची क्वालिटीसुद्धा अजून ढासळली नाही आहे. हे म्हणायला हरकत नाही, हे आहेत जबरदस्त रिझल्ट. रिझल्ट म्हणजे काय असतं माहिती आहे का, नुसतं गर्दबाज पानं आणि फुलं अशा पद्धतीनं याला रिझल्ट म्हणता येत नाही. रिझल्ट कशा पद्धतीनं असतो की मालाची सुद्धा सेटिंग, फुलाची सेटिंग आणि क्वालिटीसुद्धा टिकून राहिली पाहिजे, त्याला म्हणतात रिझल्ट. आणि या ठिकाणी दोन स्प्रे केलेले आहे कंप्लीट या तुरीवर. तर बघू शकता तूर अशी झुकलेली आहे मालानं, पूर्ण माल पकलेला आहे हा आणि वजनानं खाली वाकलेली आहे तूर. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही की पूर्ण माल तयार होत असताना अजून सुद्धा फुलांची संख्या चालूच आहे, पापड्यांची सुद्धा संख्या चालूच आहे आणि हा पूर्ण माल पकल्यावर पूर्ण तूर ही जमिनीवर टेकणार आहे. आणि दोन स्प्रेचे रि रिझल्ट अशा पद्धतीनं आहेत आपल्या VESTIGEचे. तर फवारण्या तर बऱ्याच करतो आपण, परंतु काही फवारण्या अशा असतात की त्याचे रिझल्ट हे अशा पद्धतीनं येतात आणि तेच चेक करण्यासाठी आलतो आपण. तर मालाची सेटिंग पूर्ण खतरनाक पद्धतीनं झालेली आहे आणि फुलांची संख्यासुद्धा चांगल्या पद्धतीने आहे, तूर पूर्ण झुकलेली आहे. तर म्हणायला हरकत नाही, VESTIGEचे जबरदस्त रिझल्ट.